नमस्कार, मी रचना विचारे. नोटाबंदीचा निर्णय झाला, एक महत्त्वाचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केला आणि देशात एकच कल्लोळ उडाला. त्यानंतर राज्यात कोणाला काय झेलावं लागलं, नोटाबंदीचा नेमका काय परिणाम झाला, या सगळ्या प्रश्नांचा वेध आपल्याला घ्यायचा आहे नोटाबंदीचे पन्नास दिवस या आमच्या विशेष कार्यक्रमात. या नोटाबंदीच्या निर्णयानंतर हाल अपेष्टा तर होत्याच, पण फसवणूक, अडवणुकीचेही अनेक प्रकार काही महिलांच्या वाट्याला आले. त्यांचे हेच अनुभव जाणून घेतलेत आमची पुण्याची ब्युरो चीफ प्राची कुलकर्णीने.
नोटाबंदीचा निर्णय होऊन पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत. पाचशे आणि हजारच्या नोटा चलनातनं बाद होत आहेत. बँकेत भरायची सुद्धा शेवटची तारीख उलटून गेलेली आहे. या सगळ्यामध्ये व्यवहार करायला सर्वसामान्य माणसांना काही प्रमाणात का होईना अडचणींचा सामना करावा लागतोय. आणि जिथे आपल्यालाच पैसे मिळून व्यवहार करायची अडचण, तिथे आपल्या घरी काम करणाऱ्यांना तर काय परिस्थितीला सामोरं जावं लागत असेल याचा विचारही करायला नको. आज मी आलेली आहे अशाच काही महिलांना भेटायला ज्या वेगवेगळ्या घरांमध्ये जाऊन घरेलू कामगार म्हणून काम करतात. त्यांनी हा नेमका महिना कसा काढलाय, खरंच त्यांना काही अडचणी आल्या का, त्यांचे व्यवहार सुरळीत चालू राहिले, हे सगळे त्यांचे अनुभव आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सांगा, आठ नोव्हेंबरला निर्णय झाला की पाचशे आणि हजारच्या नोटा आता चालणार नाहीत. काय परिस्थिती होती तेव्हा आणि हा महिना कसा गेला तुमचा?
हा महिना आता कामालाच कोणी नाही तर कसा महिना आहे. आता का कामाला जर जावा तर आजी काम तुम्ही काय करता. आता माझ्या मुलाला कधी काम लागतं कधी नाही लागत. सुनबाई निघून गेलेली, तीन मुलं सांभाळते आणि त्याचं मला पण दम लागतो. आणि घरामध्ये सिलेंडर नाही, काय नाही, अडचण म्हणजे चुलीवर करायचं, पैसा पण नाही.
पैसे पण नाही आहेत,
एवढं एवढी खोली भाड्याची, मग त्या भाड्याच्या खोलीला एवढी एवढी जागा, बाहेरून माणसं येतात जातात, चूल कुठं करायची, राखेल मिळाना तर चूल कुठं करायची.
म्हणजे पैसेच नाही आहेत तर व्यवहार कसे करायचे असं तुम्हाला अडचणी आल्यात. तुमचा काय अनुभव होता महिनाभरातला?
महिनाभरात एक लेडीज आली होती माझ्याकडं, कारण का ते घरेलू काम करत होते, तिला पगार बी नाही दिला ते माणस मालकानी. आणि परत तिच्याकडे जे पैसे जमा होते तिने तिला बदलायला दिले, ते देखील दिले नाही त्यांनी. दहा हजारातून फक्त तीन हजार दिले त्यांना.
पैसे पूर्ण दिलेच नाही आहेत. आणखीन तुम्हाला काय अनुभव आला? तुम्हाला पूर्ण पैसे मिळाले का, व्यवहार करता आले का?
नाही, आम्हाला व्यवहार म्हणजे आम्ही धुणं भांडी करतो. मी दोन वर्ष दोन हजार दोन सालापासून अखिल भारतीय जनवादी महिला संघटनात काम करते, पण तेव्हापासून आम्ही लढा या सरकाराशी भांडतोय. त्यांनी आता हा काळा पैसा काढलाय खरा, का तो बाहेर काढायचा बाहेर काढायचा पण जनतेचं मरण आणलंय आम्हाला. आज तू बँकेत गेला तर दोन हजाराची नोट देतो, आम्ही दोन माणसं दहा रुपयाची भाजी घेणार, दोन हजार आम्हाला सुट्टे कोण देणार? मग तिथं आम्ही आम्ही बिनभाजीचा रावा का उपाशी राहून मग आम्हाला एक एक टायमाला बिनभाजीचं जेवावं लागतंय.
पण त्यातून माझा असं भांडण आहे सरकारला का तू आता काळा पैसा काढायचा जागा झालायस, इथून मागं आम्ही लढा देतोय, तुला निवेदन पाठवतोय, तुला निरोप देतोय, पण तेव्हा तू आज साठ वर्षाच्या सत्तर वर्षा वर्षाच्या महिला झाल्यात आमच्या, तर त्यांना तू पेन्शन चालू करणार होता, त्या केल्या नाही. तुझा काळा पैसा तू लपून कशाला ठेवला ना, आता अचानकच तू बाहेर काढायला लावला. तेव्हा जर गोरगरिबांना वाटला असता तर तुझा काळा पैसा तू यांना व्यापारी लोकांना सपोर्ट करतोय. आणि गोर
ते असं म्हणतात की हे पैसे आल्यानंतर आम्हाला अनेक योजना देता येणार, लोकांना पैसे देता येणार. तुम्हाला वाटत नाही असं काही होईल?
नाही नाही काही म्हणत नाही. टीव्हीवर त्यांनी एवढ्या अवसर झाला का अच्छा दिन आणला आहे, अच्छा दिन काही आणत नाहीये. सरकारने एवढ्या घोषणा केल्यात, त्यातला गोरगरिबासाठी एक चिमूट सुद्धा त्यांनी काही केलेलं नाही. सगळा हा पैसा व्यापारी लोकांना हे केलेला आहे. आणि आता सुद्धा या जनतेमध्ये म्हणे चकनी पैसे घ्या, भाजी घ्यायला तर चकनीचे हे करा, या यावर पैसा देऊन रोकडी करायचा नाहीये. मग हा पैसा आम्हाला आम्ही रोकडी करायचं नाही, आम्हाला दोन रुपये. आता मी अडाणी आहे, मी सरळ कामवालींना म्हणलं ताई तुम्ही या हजार रुपये जरी तुम्ही चेक दिला, मी बँकेत जाऊ कावा, लाईनीला राहू कावा, मग मला तसं नकोय, मला चार दिवस लेट का होईना पण मला रोख रक्कम पाहिजे.
पण दिले का रोख रक्कम मग मिळते?
दिली माझे कामवालीन. मी आज सांगू तुम्हाला तीस हजार तीस रुपये महिना तेव्हापासून या पुण्यात कामं करते, पण आता मला होत नाहीयेत, आता मला दिसत नाही.
पण मला सांगा, तुमच्यापैकी किती जणींचे पगार खरंच वेळेवरती झाले? दर महिन्याला कधी पगार मिळतात?
नाही भेटत, वेळेवर नाही भेटत. कधी पाच तारीख, दहा तारीख होती.
पण साधारण पाच दहा तारखेपर्यंत उशिरात उशिरा पगार झालेले असतात.
तारखेपर्यंत, तीस तारखेपर्यंत पण जातात.
मग या या महिन्यात काय परिस्थिती होती?
ह्या महिन्यात उशीरच झाला, अठरा वीस तारीख झाली. पहिले म्हणले दोन हजार घेऊन जा, तुम्हाला खरंच गरज असली तर, नाही तर मग बँकेचं बुक द्या, आम्ही त्याच्या ट्रान्सफर करतो. आता ह्या महिन्यामध्ये आमच्याकडनं बँकेचा अकाउंट नंबर घेतले आणि आता ह्या महिन्याचा पगार पुढच्या महिन्यात आम्हाला चेकबुकनी देण्याचा म्हणजे देण्यात येणार आहे.
चेकनी देणार आहे तुम्हाला, चालणार आहे चेकनी पगार सगळ्यांना घेता येणार?
कारण वेळ आम्हाला कामाची वेळ आमची सकाळी नऊ ते दोन आहे, तर आम्ही कामाला जायचं का लाईनीत जायचं हे पण प्रश्न पडला आहे. तर सरकारने ही नोंद घ्यावं का गरिबांनाही नाही आहे. तीन चार हजार पगारवाले कसे लाईनीत जाणार?
तुम्ही जर अचानक असं सांगितलं की बंद करा झाल्यात नोटा, मग ते आमच्याकडे जे काय हजार दोन हजार रुपये असतील, मग त्याचं आम्ही दुसऱ्याशी सामान आणायला गेल्यावर आमचं आम्हाला काहीच दिले नाही ना दुकानदारांनी की हे पैसे बंद झालेले, आजपासून पाचशे रुपयाची नोट चालणार नाही. मग आता मग तुम्ही त्याच्यावर काहीतरी तोडगा करा, नाही तर आज एक दिवस अगोदर म महिनाभर तरी सांगायला पाहिजे होतं की ह्या नोटा बंद होणार आहे, मग त्याप्रमाणे आम्ही काहीतरी सोय केली असती.
जसं या म्हणाले की बँकेत जायला पण वेळ नाहीये, मग जाणार कधी, मग या नोटा भरणार कधी, ही पण अडचण आली.
आली ना, भरपूर आली. काही काही तर पैसे पाचशे दे घ्यायचे आणि शंभर कमी द्यायचे आम्हाला, चारशे.
शंभर कमी द्यायचे कशासाठी?
मग तसेच केले लोकांना, भरपूर लोकांना झाले. हजाराला दोन हजार कमी, पाचशेला शंभर कमी.
असं केलं, असे पैसे करून बदलून बदलून दिले नोटा तुम्हाला का सामान घ्यायला?
नाही नाही, मी भरपूर लोकांना आमच्या इकडं.
पण हे सामान घ्यायसाठी का असेच बदलून घ्यायला पैसे?
एस टी वाले सुद्धा आहे ना, पाचशेची नोट दिली ना तर शंभर रुपये अं, कमी देणार, चारशे रुपये आपल्याला देणार, आपलं तिकीट घे- घेणार आणि आपल्याला जे काय राहतील ते पैसे देणार, पण शंभर रुपये घेणार.
बसमध्ये पण ब- प्रवास करताना आ- ऐकलं आम्ही असं, बसवाला पाचशे आहे तर तुम्ही उतरा खाली, नाही तर मग
भाजीवाला सुद्धा म्हणत होता, मी एक किलो टमाटे घेतले आणि त्याला म्हणलं आता पाचशेचीच नोट आहे माझ्याकडं, आता काही आम्हाला चिल्लर भेटत नाही, कामवाले पण आम्हाला देत नाही. मग तो मला मी घेतो पण त्यातले पैसे तुम्हाला परत भेटणार नाही किंवा शंभर रुपये मी जास्त घेतो.
शंभर रुपये जास्ती घेतो.
मी रेशन भरायला गेले ना तर मला मारवाडी म्हणला दोन हजार आहे तर मी जुन्या नोटा होत्या, तो म्हणला मी हजार रुपये घेणार आणि हजार रुपयाचा. मी म्हणलं नको ना मग मला हजार रुपये, मी उपाशी राहीन, तू हजार रुपये भर घेस पर्यंत आणि हजार रुपयाचं मला रेशन देस पर्यंत. मी कष्ट केलेले पैसे आहेत माझे, काय कुठं हरामाचे नाही का माझा काळा पैसा नाही, माझ्या कष्टाचा पैसा आहे. मी आज लंगडत जाते, चापत जाते, मी तुला कशा करता हजार रुपये देऊ का? तर या संघटनाच्या जोरावर मी हुशार झालेली होय आणि म्हणून त्याच्याकरता मी त्याला बोलू शकले का तुला या हजार रुपये मी देणार नाही, तुला जिरू न देणार नाही, मी तुला उद्या आणून शनी नवीन नोट का होईना, जर जेव्हा चालू होईल तेव्हाच मी रेशन भरेन, मी याळ म्हणलं तर उपाशी राहीन, पण तुला हजार रुपये मी जिरून देणार नाही. एवढं मग तो म्हणतो हो तुम्ही कुठं शिकले एवढ्या? म्हणलं शिकले नाही बाबा, मी अंगठा बहादुरी आहे आणि तुला काय घ्यायचं असेल तर माझा अंगठा घे म्हणलं, आणि मला कुठं माझी तक्रार न्यायची तिथं ने, मी पोलीस कंप्लेंट तुझ्या नावाने करते, तिथं मला तुला न्यायचं असेल तर ने.
म्हटल्यावरती तुम्हाला पैसे दिलं का नाही सामान?
काय म्हणलं सामानच नाही दिलं, मी दुसऱ्या दुकानात भरलं. मग तिथं नाहीये.
रेशनच्या दुकानात सामान मिळालं नाही?
रेशनवाला सुद्धा काय करतो आता, याचं सामान आहे म्हणे तुमचं रेशन बंद झालंय, तुमच्या सरकारला जाऊन जाब विचारा. म्हणलं सरकारला जाब विचारीनच, पण तू का बंद झालं त्याचं कारण मला दे. मग तो तुम्ही कोण कारण कारण कोण मागणार आहे, तेव्हा त्याला कार्ड दाखवलं, तेव्हा म्हणतो हो मग थांबा जरा. म्हणलं थांबा नाही, तू रेशन माझ्या एकटीचा सवाल नाही, मला नाही दिलं तरी चालत, पण आज माझी अख्खी झोपडपट्टी की आज तीन गाव झोपडपट्ट्या तुझ्याकडे रेशन भरत्यात, तू दोन दुकानांची लायसन तुझ्या एकट्याकडे आलेली आहेत, मग तू हे जर रेशन मग लोकांना पाच पाच किलो दोन दोन किलो जर धान्य देत असन, त्यांनी तांदूळ सुद्धा काही काही लोकांना म्हणे तुम्हाला शिका नाही, दहा रुपयांनी द्यायला आहे, काळ्या बाजारांनी द्यायला आहे, मग तुला कार्डावर द्यायला रेशन नाहीये, मग या कशा करता?
फसवणुकीचे प्रकार सुद्धा याच्यामध्ये झालेले आहेत. खरंच तुम्हाला असं वाटतं का की या सगळ्यामुळे काळा पैसा बाहेर येणार आहे?
नाही येणार, नाही येणार, वाटत नाही, नाही येणार.
जुन्या पाचशेच्या आणि हजाराच्या नोटा होत्या ना, ज्या दुकानात काही सामान घ्यायला जाईल म्हणजे पाचशेचं तरी घ्या नाही तर हजाराचं तरी पूर्ण घ्या, असं दोन बऱ्याच दुकानदारांनी केलेले आहे आम्हाला. जुन्या
पूर्ण जेवढे पैसे घेऊन गेले तेवढ्याच सामान घ्यायचं,
तेवढंच सामान घ्यायचं.
तेव्हा दीड हजार रुपये तेवढे घेतले दवाखान्यात, मला पाच पैसे परत दिले नाही. ते म्हणले सगळे मेडिकलचं तुम्हाला घ्यावं लागेल.
सरकारनं हे नोटबंदी जाहीर केली. नोटबंदी जाहीर केल्यानंतर ही खरी संक्रांत जी कोसळली ती सामान्य माणसावर कोसळलेली, की सामान्य माणसाला त्याच्या हक्काचे दोन पैसे असून ते वेळेवर मिळाले देखील नाहीत. दुसरी गोष्ट, प्रत्येक शॉपमध्ये गेलं तरी पाचशे रुपयाचं सामान घेतलं तर चारशे रुपये. म्हणजे अ, भ्रष्टाचार संपवायला चाललात का भ्रष्टाचार वाढवायला चाललात, ही अशी परिस्थिती.
ते इलेक्शनला उधळपट्टी सुरू आहे, सगळ्यांची चालू आहे. कशा पण काय पण खेळ रंगवायले, काय करायला लागले, कुठून आले पैसे, नेमका काळा पैसा निघलाय कुणाचा बाहेर उधळ आ- निघलाय तर मग त्यांची अं, निघलाय त्यांचा पैसा म्हणतात ना, तर मग निघलाय तर मग गरिबाचा काहीच उपयोग नाही त्याचा निघू नाही. मग हे
तुमच्याकडे मात्र पैसे नाहीत आज खर्च करा.
आमच्याकडे पैसे नाहीत आणि इलेक्शनवाल्याकडे आता सध्या सगळीकडे लूट चाललेली आहे. मग ते कुठून आले पैसे, कुणाचा पैसा निघलाय काळा? गरिबाकडे नाहीच आहे, त्यांचा काढला का मग?
रोजचे व्यवहार करायचे कसे हे सगळे प्रश्न आहेत. पैसे द्यायचे कसे, पैसे घ्यायचे कसे, मिळाले थेट अकाउंटमध्ये टाकले तर ते काढायला जायचे कसे आणि खर्च करायचा कसा, या सगळ्या अडचणींचा सामना या सगळ्या जणींना दररोज करावा लागतोय. पुण्याहून नितीन नगरकरसह प्राची कुलकर्णी, Maharashtra One.